नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कांद्याच्या पातीची सोप्या पद्धतीने भाजी कमी मसाल्यांचा वापर करून कशी बनवायची ती पाहणार आहोत. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. यासाठी इथे मी कांद्याची पात अशा आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. सोबतच या पातीचा कांदाही मी कट करून घेतलेला आहे. कट केल्यानंतर ही कांद्याची पात आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आणि यावरती ही चिरलेली पात आहे ती घालून घ्यायची. सुरुवातीला आपल्याला यामध्ये तेल, मीठ काही घालायचं नाहीये. थोडा वेळ आपल्याला ही पात अशीच कढईमध्ये मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. साधारण 2 मिनिट आपल्याला ही पात अशीच हलवत मऊसूद होईपर्यंत वाट पाहायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कांद्याची पात शिजल्यानंतर अगदी मऊसूद दिसायला सुरुवात झालेली आहे. या कांद्याच्या पातीला स्वतःचं पाणी भरपूर प्रमाणामध्ये सुटलं जातं. तुम्ही पाहू शकता कढईच्या मधोमध पाणी भरपूर असं आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भिजवलेली तुरीची डाळ आहे ती घालून घ्यायची. भाजी बनवायला सुरुवात करण्याआधी अर्ध्या तासापूर्वी इथे मी तुरीची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ वापरली तरीही चालेल, फक्त आपल्याला डाळ भिजवूनच यासाठी वापरायची आहे. आता ही डाळ आपल्याला भाजीच्या मधोमध घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने ही संपूर्ण डाळ आपल्याला भाजीने कव्हर करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने भाजी संपूर्ण कढईच्या मधोमध घेऊन एकसारखी डाळ कव्हर करून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचे आणि गॅस लहान करायचे आणि 10 मिनिट याची अशीच वाफ काढून घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून पाहूयात. तुम्ही पाहू शकता भाजीचा पूर्ण कलर बदललेला आहे. यातील डाळ ही छान अशी शिजली जाते. तुम्हाला मी डाळ शिजले का तीही दाखवते. आपल्याला डाळ पूर्णपणे न शिजवता या डाळीमध्ये क्रंच राहावा इथपर्यंत शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर डाळ तुम्ही या भाजीमध्ये घालून बनवली तर भाजी खाताना चवीला खूप छान लागते. आता ही भाजी एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी एकसारखी मिक्स करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता यातील पाण्याचं बरंचसं प्रमाण कमी झालेलं आहे. आता यावेळेस आपल्याला यामध्ये 2 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. आता तेल गरम झालं की यामध्ये 1 छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे तेलामध्ये थोडा वेळ एकसारखे भाजले गेले की यामध्ये लगेच लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्ही हे हवं तर यामध्ये धने पावडर घालू शकता, पण इथे मी कमी मसाल्यांचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता ही चटणी आपल्याला थोडा वेळ तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. अगदी थोडा वेळ चटणी तेलामध्ये छान अशी भाजली, याचा सुगंध यायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला ही चटणी भाजीमध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे.
संपूर्ण लाल तिखट या भाजीमध्ये एकजीव होईल इथपर्यंत हलवत राहायचं. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी भाजी अशा पद्धतीने एकसारखी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे ते घालून घ्यायचं आहे. शेंगदाणे वापरताना भाजूनच वापरायचे आणि नंतर त्याचं कूट करून ते कूट आपल्याला या भाजीसाठी वापरायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊयात आणि एकसारखं हे शेंगदाण्याचं कूट भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. भाजी बनवताना सुरुवातीला आपण ज्यावेळेस तेल यामध्ये घालतो त्यावेळेस तुम्ही थोड्या प्रमाणात लसणाच्या पाकळ्या चेचून किंवा बारीक आकारामध्ये कट करून घातल्या तरीही चालतील. इथे मी कमी मसाल्यांमध्ये ही भाजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज तुम्हाला दाखवलेलं आहे. संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवण्याआधी आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि नंतर यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिट आपल्याला अशीच वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिट झालेले आहेत, गॅस आपण बंद केलेला आहे. ही भाजी बघा एकसारखी आता मिक्स करून घ्यायची आणि खाण्यासाठी सर्व करायची. तयार झालेली कांद्याची पात तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खावा किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खावा, चवीला खूप छान लागते. आज बनवलेली ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.